तारदाळ येथे दिवसा ढवळ्या चोरी, ज्ञानेश्वर नगर परिसरात 9 तोळे दागिने लंपास. तारदाळ निमशिरगाव रोडलगत असणाऱ्या ज्ञानेश्वर नगर परिसरात हरी मारुती चोपडे यांच्या घरात सोमवारी दुपारी 3 ते 5च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात कोणी नाही याचा फायदा घेत सुमारे 9 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. दिवसाढवळ्या घडलेल्या घटनेमुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्ञानेश्वर नगर येथे हरी मारुती चोपडे हे आपल्या कुटुंबियांसमवेत वास्तव्यास आहेत. चोपडे दाम्पत्य नोकरीसाठी नेहमीप्रमाणे सकाळी 10 वाजता बाहेर गेले होते. त्यांच्या घरी त्यांच्या मातोश्री सुशीला या होत्या. दरम्यान दुपारी 3च्या सुमारास सुशीला या कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेले असता घरात कोणी नाही याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दिवसाढवळ्या घराच्या दरवाजाचे कुलूप उचकटून घरामध्ये प्रवेश केला व तिजोरीतील 3.5 तोळ्याचे घंटण, नेकलेस 1.5 तोळे, अंगठी 1 तोळे, गळ्यातील चेन 2 तोळे, कानातील वेल व झुबे 1 तोळे असे अंदाजे 9 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले. सदरची घटना 4च्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची माहिती चोपडे कुटुंबियांनी गावकामगार पोलीस पाटील संतोष लोहार यांना दिल्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस फौज फाट्यासह घटनास्थळी येऊन पंचनामा केला. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, तारदाळ NEWS नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.